ठाणे क्राईम ब्रँचच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाने मोठी कारवाई करत 1 किलो 71 ग्रॅम मेफेड्रोन हा प्रतिबंधित ड्रग्जचा साठा जप्त केला. या ड्रग्जची बाजारभावानुसार किंमत तब्बल 2,38,57,900 रुपये इतकी असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या कारवाईत अब्दुल्ला शेख, कमलेश सोनवणे आणि त्यांच्या दोन साथीदारांना अटक करण्यात आली आहे. क्राईम ब्रँचला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार हे आरोपी ठाण्यातील चरई परिसरात ड्रग्ज विक्रीसाठी येणार असल्याचं समजले. पोलिसांनी सापळा रचून आरोपींना रंगेहात पकडलाय. तपासात समोर आले की हे सर्व आरोपी मध्य प्रदेशातून मेफेड्रोन आणून मुंबईत आणि ठाण्यातील विविध भागात पुरवठा करत होते. ठाणे क्राईम ब्रँचचे उपायुक्त अमरसिंह जाधव यांनी सांगितले की आगामी नववर्ष आणि सणाच्या पार्श्वभूमीवर शहरात अंमली पदार्थ विरोधी मोहीम अधिक तीव्र करण्यात येणार आहे. सध्या आरोपींना 15 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली असून पोलीस त्यांचं नेटवर्क व ग्राहकांची माहिती मिळवण्यासाठी चौकशी करत आहेत. या कारवाईमुळे ठाणे पोलिसांना मोठे यश मिळालं असून शहरातील अंमली पदार्थांच्या साखळीला धक्का बसला आहे.
गुन्हे शाखा अंमली पदार्थ विरोधी पथकाचे पोलीस हवालदार अमित सपकाळ यांना माहिती मिळाली होती की मध्य प्रदेश येथून चार इसम ठाणा येथे MD mephedrone हा अंमली पदार्थ विक्रीसाठी येणार आहे. त्या अनुषंगाने अंमली पदार्थ विरोधी पथकाचे पोलीस निरीक्षक राहुल मस्के आणि त्यांच्या पथकाने ACP Daundkar यांच्या मार्गदर्शनामध्ये सापळा कारवाई आयोजित केली. दिनांक 3/11 रोजी चरई नौपाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये सापळा कारवाई दरम्यान मध्य प्रदेश येथील इम्रान खान व इतर तीन असे चार आरोपी यांना ताब्यात घेण्यात आलं. त्यांच्याकडून 1 किलो 71 ग्रॅम MD mephedrone हा अंमली पदार्थ जप्त करण्यात आला, ज्याची किंमत 2 कोटी 24 लाख इतकी आहे. इम्रान खान हा आणि ते इतर आरोपी हे राहणारे मंदसौर, मध्य प्रदेश येथील आहेत. यांच्यावर पूर्वी 7 आणि 2 असे वेगवेगळ्या प्रकारचे शरीराविरुद्धचे किंवा मालमत्ता विरुद्धचे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपींचा पोलीस कस्टडी रिमांड हा 15/11पर्यंत आहे. या कारवाईमध्ये जे अटक आरोपी आहेत त्यांनी हा मुद्देमाल किंवा जो MD mephedrone जप्त केलेला पदार्थ, अंमली पदार्थ हा कुठे तयार केला, त्याचबरोबर ते कुणाला विक्री करणार होते, या अनुषंगानं अंमली पदार्थ विरोधी पथकाचं पथक अधिक तपास करत आहे. यामध्ये अजून कोण आरोपी सामील आहेत किंवा कोणी त्यांना मदत केलेली आहे, सहाय्य केलेले आहे, त्या अनुषंगाने देखील अधिकचा तपास आम्ही करत आहोत.
तर याची बॅकग्राऊंड काय आहे आणि कुठे कुठे सप्लाय केलेलं आहे?
इम्रान खान हा राहणारा मंदसौर, मध्य प्रदेश येथील आहे. याच्यावर यापूर्वी शरीराविरुद्ध आणि मालमत्तेविरुद्ध असे एकूण 7 गुन्हे दाखल आहेत. अंमली पदार्थ विरोधी पथकाचे जे अधिकारी अंमलदार यांनी ही कारवाई केलेली आहे, त्याच्यामध्ये इम्रान खान याची इत्यंभूत माहिती घेण्याचं काम सुरू आहे. अजून त्यानं कुठं MD किंवा अंमली पदार्थ विक्री केलेली आहे का, इतर कुठले अंमली पदार्थ खरेदी विक्री केली आहे का, याचा देखील आम्ही अधिक तपास करत आहोत.
हे ड्रग्ज कुठून आणलेलं आहे?
प्राथमिक चौकशीमध्ये सदरचा अंमली पदार्थ हा त्यांनी मध्य प्रदेश येथून आणल्याचे निष्पन्न झालेलं आहे.